लोकसभेचा निकाल लागल्यानंतर junnar मध्ये विधानसभा निवडणुकीची चर्चा रंगू लागली आहे. खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांना पन्नास हजारापेक्षा जास्त मताधिक्य junnar मधून मिळाल्याने महाविकास आघाडीच्या इच्छुकांच्या संख्येत वाढ झाली आहे. तर माजी आमदार शरददादा सोनवणे यांनी पुन्हा एकदा junnarचे प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळावी यासाठी मतदारांच्या गाठीभेटी घेण्यास सुरुवात केली आहे. महाविकास आघाडी की महायुती यापैकी कोणाकडून शरददादा सोनवणे यांना उमेदवारी मिळणार की पुन्हा नवीन चिन्हावर निवडणूक लढणार? पहा शरददादा सोनवणे काय म्हणाले.
बर, मी आमदार इथं उभं राहिलो. नाही नाही काय नाव तुझं? विधानसभा पुण्यामध्ये आहे. लोकसभेची निवडणूक झाली, निकाल लागले आणि महायुतीकडून मला तिकीट नाही आणि महाविकास आघाडीकडून पण तिकीट नाही. अशा अनुषंगाने तालुक्यामध्ये पोहोचलो पाहिजे. एकशे पंच्याऐंशी गावं आहेत, नऊशे सत्तेचाळीस वाड्या वस्त्या आहेत आणि सात जिल्हा परिषद गण, चौदा पंचायत समिती गण, एक junnar शहर असा मोठा एकशे छत्तीस किलोमीटरचा तालुका आहे. आणि प्रत्येक मतदारापर्यंत जायला पाहिजे, नतमस्तक व्हायला पाहिजे आणि ही विकासाची आमदारकी आपल्याला आणली पाहिजे. अशा दृष्टिकोनातून मी माझ्या मायबाप जनतेला भेटतोय. आज शनिवारचा दिवस आहे. खूप सारी मंडळी मला भेटली. सकाळी सुरुवात आम्ही त्या ठिकाणी येडगावपासून केली, येडगाव केलं, धनगरवाडी केली, आर्वी गुंजाळवाडीचे गुंजाळवाडी केली आणि त्यानंतर नारंगाव करतोय. हळूहळू सगळ्या तालुक्यातल्या प्रत्येक गावाला मी जाणार आहे आणि मायबाप जनतेचे आशीर्वाद घेणार आहे. पाच वर्षाचा मला आता गॅप पडला आहे. मागच्या वेळी माझा पराभव झालेला आहे आपापसातल्या भांडणामुळं. जनतेने जर मला पुन्हा एकदा यश द्यायचा प्रयत्न केला तर खूप चांगली आमदारकी पुन्हा एकदा करू आणि विकासाची उंची महाराष्ट्राच्या पटलावर उभी करू, हे मला सांगण्यासाठी मी आज भेटतो आहे.
दादा, जनतेने पुन्हा एकदा जर आपल्याला संधी दिली तर कुठले प्रोजेक्ट आपण डोळ्यासमोर ठेवलेत?
खूप सारे प्रोजेक्ट आहे. छत्रपती शिवरायांचा जगातला सगळ्यात उंच पुतळा असेल. आपल्या इथे जर हार्ट अटॅक आला तर हॉस्पिटल नाही म्हणून आपल्याला बायपास सर्जरी तर व्हायला पाहिजे. एक अद्ययावत मशिनरी, चांगले डॉक्टर्स, अशा पद्धतीचे एक चांगलं हॉस्पिटल आपल्याला बनवायचं आहे. आणि त्याच्यामध्ये आपल्याला मग कॅन्सर असतील किंबहुना लिव्हर ट्रान्सप्लांटेशन असेल, किंबहुना त्या ठिकाणी आपल्याला सांगतो की मी ब्रेन हॅमरेज झालेलं असेल, ब्रेन ब्रेनचं ऑपरेशन असेल, अशा सगळ्या ऑपरेशनचा एक जबरदस्त असं हॉस्पिटल आपल्याला या junnar तालुक्यात उभं करायचं आहे. बिबट सफारी चालू करायची आहे, बिबटाचे हल्ले थांबवायचे आहेत आणि M M I D C चालू करायची आहे. ज्या एम आय डी सीची मंजुरी, तत्वता मंजुरी जी आणे पाठवून दिलेली आहे, ती एम आय डी सी चालू करायची आहे. पर्यटनामध्ये जवळजवळ पाच हजार कोटी रुपये घेऊन यायचे आहेत. सगळ्या तालुक्यातल्या कुलदैवतांना, ग्रामदैवतांना आणि विशेष म्हणजे तालुक्याच्या सर्व गावाचा त्याच्यामध्ये समावेश करायचा आहे. आलेला पर्यटक हा कमी किमान किमान महाबळेश्वरसारखा तीन दिवस इथे बॅग भरून येईल आणि हा तालुका पर्यटन जो आहे तो फिरेल. छत्रपती शिवरायांचा जन्म आहे, बौद्ध लेणी आहेत, त्यानंतर अनेकशे किल्ले आहेत आपल्या ऐतिहासिक, त्याप्रमाणे आपले कुलदैवता आहेत. असा नटलेला तालुका आप आपला अष्टविनायक आहे, खंडेराय आहे आपल्याकडे. असं खूप काही आपल्याकडे बघण्यासारखं आहे. ते आपल्याला महाराष्ट्राच्या पुढे आणि देशाच्या पुढे आणि जगाच्या पुढे न्यायचं आहे. प्राचीन नाणेघाट आपल्याकडे आहे आणि माथेरान असेल, माळशेज घाट असेल, नाणेघाट असेल, दाऱ्या घाट असेल, असे खूप निसर्गाने उभी असलेली आमचं त्या ठिकाणी उभा असलेली आमची वरसुबाई आहे, दुर्गादेवी आहे, हे प्राचीन देवस्थान आहे आपल्याकडे. त्या ठिकाणी हटकेश्वर असेल, नागेश्वर असेल, उघडेश्वर असेल, असे प्राचीन मंदिर आहेत. या सगळ्यांना जगापुढे न्यायचं आहे आणि म्हणून खूप सारी कामं करायची आहेत. ना भूतो ना भविष्यती असा फार मोठा या तालुक्याचं वैभव हे महाराष्ट्राच्या पटलावर घेऊन जायचं आहे.
आगामी विधानसभेसाठी दादा तुम्हाला शुभेच्छा.
जय जय शिवराय.
आमची सगळ्यांची इच्छा आहे की त्यांनी नक्कीच पुढाकार घेऊन नक्कीच हे यावा त्यांनी निवडून.
भविष्यात ते आमदार झाले तर तुमची महिला भगिनींची त्यांच्याकडून काय अपेक्षा असणार आहे?
अपेक्षा तर स- असं म्हणजे सगळ्यांचीच आहे की त्यांनी निवडून येऊन आपल्या गावाच्या समाजाचं हे केलं पाहिजे, काम वगैरे व्यवस्थित चोखपणे केलं पाहिजे. त्यांनी ज्या ज्या बायांच्या समस्या आहे त्यांनी त्या सोडविल्या पाहिजेत, सेवा केली पाहिजे त्यांनी.
सेवा केली पाहिजे.
बाकी एवढीच इच्छा आहे आणि आम्हाला स आम्ही सगळ्यांकडून त्यांना शुभेच्छा देतो की नक्कीच त्यांनी अभिनंदन करतो की त्यांनी नक्कीच सहकार्य करून नक्कीच येऊ निवडून यावे.
चला.